नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. मी पंकज चव्हाण.
मी राहुल चौथे. आपण जे बोलणार आहे आज म्हणजे ते म्हणजे ब्रिंजल. ब्रिंजल मीन्स वांग.
वांग्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे आपण.
वांग्याच्या प्लॉटवरती आलेलो आहे आपण. तर मुळात म्हणजे आपण एक पहिला व्हिडिओ काढेल तो प्लांटेशन झाल्यानंतर, म्हणजे लागवडीनंतर काढेल एक व्हिडिओ. आणि आता डायरेक्ट आपण एक 2-3 महिन्यांनी डायरेक्ट गॅप देऊन दुसऱ्या वांग्याचा प्लॉट त्यावर व्हिडिओ काढू राहिलो आपण. आता वांग्याचा मेजर प्रॉब्लेम काय मित्रांनो, वांग याला सगळ्यात जास्त व्हाईट फ्लाय आणि फळ पोखरणारे आळे, ह्या दोन सगळ्यात जास्त किडी तुम्ही बघू शकता. आपण जर वांग्याला जर असं थोडं हलवलं तर व्हाईट फ्लाय जास्त उडते. व्हाईट फ्लाय मागच्या पृष्ठभागावर बघू शकता तुम्ही, छोट्या छोट्या प्रकारे असे व्हाईट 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 फ्लाय दिसतात तुम्हाला. म्हणजे पांढरी माशीचा प्रकार जास्त आहे. तुम्ही बघू शकता मित्रांनो, व्हाईट फ्लाय म्हणजे पांढरी माशी किती आहे, झाड झटाकल्यावरती उडतात. आणि आपण तुम्हाला फ्रूट बोरर आणि थोडक्यात म्हणजे फळ पोखरणारी आळी दाखवणार आहे तुम्हाला आपण.
आता सध्या
आणि ती कशाने जाते आणि तिच्यावर उपाय काय, किती वेळा स्प्रे घ्यावा लागेल तेव्हा ती फळ पोखरणारी आळी जाईल. म्हणजे त्याचा दुष्परिणाम असा होतो मित्रांनो, एकदा का फळ पोखरणारी आळी चालू झाली वांग्याला तर ती आटोक्यात येत नाही 2 ते 3 तोडे होऊस्तोवर. तर मित्रांनो याला फर्स्ट टायमिंगला एमएमॅक्टिन क्लोरोसायफर हे कॉम्बिनेशन घेतलं तरी सगळ्यात बेटर. आणि तुम्ही जर पॅगॅसस घेऊ शकता, ॲसिटामा प्राईड 20% घेऊ शकता पांढरी माशीसाठी. आणि जर लाल कोळीचा प्रादुर्भाव दिसलाच तर तुम्हाला मॅजिस्टर प्लस बोर्निओ प्लस ओमाइट, म्हणजे तिन्हीपैकी तुम्ही कोणतंही प्रोडक्ट घेऊ शकता लाल कोळीसाठी. आणि शेंडाळीसाठी तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरू शकता मित्रांनो, पण प्रमाण कमी घ्यावं लागेल मित्रांनो, कारण फ्लावरिंगमध्ये पण हा प्लॉट आहे तर फ्लावरिंगची पण काळजी घ्यावी लागेल आपल्याला. आणि फुलगळ का होते, फुलगळ भुरी जास्त आणि भुरीपाशी भुरी म्हणजे थोडक्यात देठाला भुरी जास्त असल्यावर फुलगळ होते आणि तिथं बुरशी तयार होऊन फुलांची गळ होते. फुलांची गळ झाल्यानंतर मित्रांनो तिथं प्रोडक्ट कोणतं वापरायचंय, थायोफिनाइट मिथाईल म्हणजे 70% WP हे बुरशीनाशक आपल्याला इथं भुरीसाठी घ्यायचं आहे. आणि किंवा तुम्ही इंडेक्स पण घेऊ शकता इथं भुरीसाठी. आणि मित्रांनो जर याच्या जर आटोक्यात नाही आलं तर मित्रांनो बॅक टू बॅक 2 स्प्रे घ्यावा लागतील भुरीचे. आणि प्लस आणि तुम्हाला जर कीड आटोक्यात आणायची आहे तर डेलिगेट, कोराजन, टाकुमी, ट्रेसर इत्यादी कोणत्याही एक प्रोडक्ट
नामांकित कंपन्यांचे प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता.
कोणत्याही कंपन्यांचे हे प्रोडक्ट घेऊ शकता तुम्ही, नावाजलेल्या कंपन्या मार्केटमध्ये. आणि तुम्ही बघू शकता त्या कळीला कसं म्हणजे हीच फळ पोखरणारी आळी. तर तुम्हाला आता ह्या शेतकरी मित्राचा तोडा चालू आहे मित्रांनो, तोडा चालू आहे आणि त्यामध्ये या अशा फुलकळ्या तोडून घ्याव्या लागतात. तर शक्यतो लेबरला दिसलं नसेल ती फुलकळी.
ती तोडून ती डिस्ट्रॉय करावं लागते. बाहेर शेताच्या बाहेर नेऊन त्याला डिस्ट्रॉय करणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून त्याचा प्रादुर्भाव जास्त होणार नाही. आता तुम्ही जसं बघताय त्या जे बारीक बारीक त्याच्यावरती टिपके पडलेले आहेत, अळीचा प्रादुर्भाव आहे, लगेच लक्षात येतो. त्याच्यामुळे लगेच चांगल्या प्रकारचं औषध घेणं खूप महत्वाचं आहे. डेलिगेट असू द्या, कोरोजन असू द्या, ट्रेसर असू द्या, टाकोमी, ग्रासिया, हे अशा नामांकित कंपन्यांचे तुम्ही औषधं फवारणी करणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. तर हे गोष्टी लक्षात घ्या. आणि आता तुम्ही याच्यात एकदा प्लॉटमध्ये बघू शकता की शेतकरी मित्रांनी ठिकठिकाणी स्टिकी ट्रॅप्स लावलेले आहेत.
चांगल्या प्रकारे या पद्धतीने त्यांनी स्टिकी ट्रॅप लावलेले आहेत आणि त्यावरती तुम्ही बघू शकता थ्रिप्स, मावा टोटली त्याला चिकटलेले आहेत. म्हणजे फुल कंट्रोलमध्ये हा प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता तो फळमाशीचा ट्रॅप आहे, म्हणजे फळमाशी डंक मारते ती म्हणजे फळाला, त्या फळमाशीचा बघू शकता तुम्ही. सेटिंग पिरियड पण चालू आहे माशीचा, परागीभवन चालू आहे सध्या आणि खूप छान प्रकारे सेटिंग झालेली आहे आणि सेटिंग चालू पण आहे आणि फळ पण खूप चांगल्या प्रकारे लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता फळांची संख्या बघू शकता एकदा तुम्ही. हे बघा फळ, कळी, फुलं टोटली सगळ्यात मस्त. हे बघा मित्रांनो, ही कीड कीड आटोक्यात, कोरडी कीड आहे, वल्ली कीड नाही. म्हणजे शेतकऱ्यांनी त्याचं नियोजन केलेलं आहे का कीड नियंत्रण. तर बघू शकता मित्रांनो, वांग्याचा प्लॉट एकदम गवत म्हणजे तण नियंत्रण आहे याचं. म्हणजे वांग्याच्या प्लॉटला तण नियंत्रण ठेवावंच लागतं मित्रांनो, नाहीतर मावा तुडतुडे कीड सगळ्यात जास्त त्याने लागते. आणि तू बघू शकता पिवळे पानं कशामुळे पडले मित्रांनो, व्हाईट फ्लाय. हे बघा व्हाईट फ्लायला, हे बघा म्हणजे व्हाईट फ्लायमुळे जास्त पिवळे पडलेले आहे, जास्त प्रादुर्भाव झालेला आहे व्हाईट फ्लायचा. त्यामुळे त्यामध्ये पॅगासिस ॲसिटामाप्राईड आपण घेऊ शकतात. मी मागं सांगितलं तुम्हाला का पॅगासिस ॲसिटामाप्राईड घेऊ शकतात. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता खूप ग्रीनरी ह्या प्लॉटला. पण फक्त एकच का वांग्याच्या प्लॉटवरती व्हाईट फ्लायला कंट्रोल होत नाही लवकर, तर त्यामध्ये तुम्ही ॲसिटामाप्राईड घेऊ शकता, पॅगासस घेऊ शकतात. असं बदलून बदलून स्प्रे तुम्हाला घ्यावा लागेल. आणि एक प्रकार म्हणजे 1000 ppmचं नीम ऑइल घेऊ शकता तुम्ही, 10,000 ppmचं पण नीम ऑइल घेऊ शकता तुम्ही आणि 1 लाख ppmचं पण घेऊ शकता मित्रांनो. 1 लाख ppmचा फायदा काय आहे मित्रांनो? 1 लाख ppmचा आळीला पण फायदा होईल, तुडतुडे, मावा, व्हाईट फ्लाय या सर्व किडींसाठी आपल्याला 1 लाख ppm नीम ऑइलचा फायदा होऊ शकतो मित्रांनो. तर आपण ते वापरा जरूर मित्रांनो. कीटकनाशकमध्ये कोणत्याही कोराजनमध्ये घेऊ शकता, डेलिगेटमध्ये घेऊ शकता, आपण टाकुमीमध्ये घेऊ शकता किंवा तुम्ही ट्रेसरमध्ये पण घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला खूप चांगला असे ह्या कीड वर कंट्रोल भेटू शकतो मित्रांनो. आपण ती वापरायला पाहिजे जरूर मित्रांनो. नीम ऑइल, नीम ऑइलचं कसं आहे मित्रांनो, नीम ऑइल हे झाड एकदम कडू करतं. त्यामध्ये आपण फवारणी करण्याच्या अगोदर आपण मास्क लावणे खूप जरुरी आहे मित्रांनो, कारण वांग्याला हाय मॉलिक्युल वापरतात मित्रांनो शेतकरी मित्र खूप हाय प्रकारे, म्हणजे प्रोफेक्ट सुपर, पिनॉल फॉस हे असे नावं जे कंटेंट फॉस ग्रुपचे कंटेंट आहे मित्रांनो, ते थोडे इफेक्टिव्ह माणसांना. त्यामुळे आपण मास्क जरुरी आहे मित्रांनो लावणं फवारणी करताना. ही काळजी घ्यायची खूप गरज आहे काळाची, कारण वांग असं पीक आहे का 3 ते 4 दिवसाला याला स्प्रे लागतो मित्रांनो. हे असं नाही का तुम्ही आठवड्याला स्प्रे घेणार याचा. याला तोडा झाला का लगेच कीटकनाशक लागतं, एक बुरशीनाशक लागतं. आणि यामध्ये एक काळजी घ्यायची मित्रांनो, याच्यात फक्त प्लांट ग्रोथ रेग्युलेटर गेलं नाही पाहिजे मित्रांनो. याला जर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर गेलं तर किडीचं नियंत्रण होत नाही आणि कीड ही जास्त प्रमाणात वाढत जाते मित्रांनो.
होत नाही.
तर आपण हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर गेलं नाही पाहिजे मित्रांनो याच्यात. याच्यात फक्त झिंक बेस जे बुरशीनाशक जाईल ते जाऊ शकतं मित्रांनो, पण तुम्ही जर प्लांट ग्रोथ रेग्युलेटर घेतलं तर किडीचं नियंत्रण होत नाही आणि किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो. तर मित्रांनो, हा वांग्याचा प्लॉट जवळजवळ मला तरी वाटतंय अंदाजे 3-3.5 महिन्याचा झालेला आहे हा प्लॉट.
हो.
3.5 महिन्याचा झालेला आहे.
तर आता शेतकरी मित्र चांगल्या प्रकारे तुडी काढतोय, उत्पन्न काढतोय यातनं आणि मार्केटला साधारणतः 300 ते 350 रुपये भाव चालू आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता, एक सारखा प्लॉट आहे मित्रांनो, कुठंच खालवर नाही हा प्लॉट, एक समान एक सारखा प्लॉट आहे मित्रांनो. हा शेतकरी तब्बल 15 वर्षापासून हा कंटिन्यू दरवर्षी याचे वांगे असतात मित्रांनो. सगळ्यात जुना शेतकरी हा, यांनी वांगी सोडलेली नाही.
शेतकरी मित्रांनो, आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वांग या पीक खत व्यवस्थापनाबद्दल आपण बोलणार आहोत. तर आपण पुढच्या भागात बघूया आपण, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व चौथे साहेबांनी दिलेल्या माहितीबद्दल तुम्हाला काय वाटलं, आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला शेतकरी मित्र हा आमचा चॅनल आहे. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो.